Hello everyone, welcome back to my channel. आज ना आम्हाला घरामध्ये खूप जास्त बोर होत होतो आणि आज ह्यांना पण सुट्टी होती ऑफिसला, सो हे सुद्धा घरीच होते. मग दिवसभर तर पाऊस होता, मग आता थोडासा पाऊस थांबल्यामुळे आम्ही डिसाईड केलं की कुठेतरी बाहेर जाऊन येऊ. तर आता आम्ही आहे ना आमच्या इकडे एक काळेश्वर म्हणून एक देवस्थान आहे, जे की शिवमंदिर आहे आणि श्रावण महिना चालू असल्यामुळे मग आता श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाच्या मंदिराला तर जाऊनच येतो, म्हणून आम्ही विचार केला की महादेवाच्या मंदिराला दर्शन घ्यायला जाऊया. आम्ही इथं काळेश्वरला छान पोहोचलो. आता इथं अपेक्षेच्या बाहेरच थोडीशी गर्दी होती, पण आता काय करणार ना, आपण श्रावण महिना होता त्यामुळे इथं जास्त थोडीशी गर्दी होती आणि आम्ही इथं रांगेला लागलो. फायनली आमचं दर्शन खूप छान असं झालेलं आहे. आणि इथं आहे ना आता गोदावरी नदीजवळ येऊन थोडा वेळ आम्ही टाईम स्पेंड केला. इथं जो एकांतात जो टाईम मिळतो ना तो खूप छान वाटतो, कारण तुम्हालाही माहीत आहे आपण घरी बोर होतो आणि अशा ठिकाणी आपल्याला टाईम स्पेंड करायला पण खूप छान वाटते. आता इथं आहे ना बोटिंगसुद्धा सुरूच होती. मग माझ्या छोट्या मुलीला आहे ना बोटिंग खूप आवडते बरं का, आणि तिची एवढी एक्साइटमेंट होती. आता आम्ही बोटमध्ये चढण्या अगोदरच ह्या मॅडम जाऊन बसल्यासुद्धा होत्या. आणि त्याच्याच अपोजिट माझी मोठी मुलगी आहे, जिला बोटिंग वगैरे बिलकुल आवडत नाही आणि तिला पाणी पाण्यामध्ये सुद्धा असं नदी समुद्र असं काही पाहायला आवडतसुद्धा नाही आणि ती त्यामध्ये जातसुद्धा नाही. आता ही मॅडम आहे ना आपलं फुल एन्जॉय करत होती इथं. आता घरी आल्यानंतर माझं सर्वात पहिले काम असते ते म्हणजे कपडे चेंज करून घेणं आणि माझ्या माझ्या अवतारात येणं, कारण जोपर्यंत मी माझ्या अवतारात येत नाही मला काही काम सुधरत नाही बरं का. सो मस्त आज ना आमची जास्त काही खाण्याची तर इच्छा नव्हती, म्हणून मी कढी आणि भात बनवण्याचंच डिसाईड केलं, कारण आता आम्ही बाहेरून पण थोडंसं काहीतरी खाऊन आलो होतो, त्यामुळे तेवढी भूकसुद्धा नव्हती. मग मस्त अशी कढी वगैरे फोडणी द्यायला घेतली. कढीसाठी मी मग काय हिरवी मिरची, जिरे आणि लसण असं छान असं ठेसून घेतलं आणि छान कढीपत्ता, जिरे, मोहरी हे सगळं टाकून आपली कढी मस्त अशी फोडणी टाकून घेतली. चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपतो. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.